खरंच रसिक श्रोत्यांनो, आज मंजिरीताई यांनी आपल्यासमोर पु ल देशपांडे आणि सुनीताताई देशपांडे यांच्या सहजीवनाचा जो प्रवास आपल्यासमोर मांडला आहे, यासाठी अनेक उपमा देता येतील. मात्र मंजिरीताईंचे मनमोहक व मनोवेधक वक्तव्य श्रवण करत असताना पु ल व सुनीताबाई या दोन भिन्न व्यक्ती जरी असल्या तरी जसा दोन सागरांचा संगम होतो, जसे वृक्ष व सावलीचा संबंध आहे, तसेच सुनीताबाई व पु ल यांचे नाते आहे असे मला वाटते. आणि गेला एक दीड तास आपण सगळे इतके मंत्रमुग्ध होऊन ऐकत आहोत की मनही तृप्त झालं नाही आणि कानही तृप्त झाले नाहीत असं माझं म्हणणं आहे. आजच्या कार्यक्रमाचं संचलनाचं सौभाग्य मला दिलं यासाठी मी व्याख्यानमालेच्या संपूर्ण टीमचे आभार मानते आणि माझ्याकडून बोलताना काही चूक झाली असेल तर मी आपल्या सर्वांची क्षमा मागते. आणि या पुढच्या व्याख्यानमालेच्या आधा आभार प्रदर्शनासाठी मी सौ गावंडेताईंना आमंत्रित करते आणि मी आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कारंजा नगरीत चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरपर्यंत Sharad Vyakhyanmala आयोजित केली आहे. आजचे सहावे पुष्प मुंबई येथून आलेल्या आदरणीय सौ Manjiri Deoras ताई यांनी पु ल देशपांडे आणि सुनीताबाई एक सहजीवन या विषयावर अतिशय शांत पद्धतीने आणि विनोदी व विनोदी शैलीत मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आपल्या कारंजातील श्रोतावर्ग मंत्रमुग्धपणे शांततेत व्याख्यान ऐकतो, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आपल्या कारंजातील Sharad व्याख्यानमालेचे आयोजक यांचेही मी खूप खूप आभार मानते. आणि उद्यासाठी सूचना, उद्या शेवटचे सातवे पुष्प शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी अमरावती यांचे एक राष्ट्र एक नेतृत्व लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल या विषयावर व्याख्यान ऐकण्यासाठी श्रोतावर्गाने भरभरून उपस्थित दर्शवावी ही नम्र विनंती. धन्यवाद. यापुढे शारदा स्तवनसाठी मी श्री परळीकर सर यांना आमंत्रित करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमन परम ओंकार, नमन परम ओंकार, सुखद वरद निर्गुणा, सर्वदा शारदा मंगला पावना.
नमन परम ओंकार. उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत. उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत. तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय. दे अशा आशिषा ही तुला प्रार्थना. नमन परम ओंकार. जनमानस सरस तुझे सदन हंस वाहिनी. तव प्रतिभा दिव्य फुलो येथ वाग्विलासिनी. ज्ञानयज्ञ करुनी यज्ञ जन तृषार्त तोषवी. ज्ञानयज्ञ करुनी यज्ञ जन तृषार्त तोषवी. दे सदा दिव्यता आमुच्या जीवना. नमन परम ओंकार. नमन परम, नमन परम, नमन परम ओंकार.